केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याने amravatiत आता बसपा देखील आक्रमक झाली आहे. अमित शहा यांनी माफी मागावी अशी मागणी बसपाच्या शिष्टमंडळांनी केली असून अमित शहा यांच्या विरोधात एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. अनेक मागण्यांचे फलक हाती घेऊन बसपाने धरणे आंदोलन केले. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी देशाची माफी मागावी अशी मागणी बसपाच्या सुप्रियो उत्तर प्रदेशाच्या माजी मुख्यमंत्री मायावती यांनी केली होती. त्यांनी अमित शहा यांनी 23 डिसेंबरपर्यंत मुदत दिली होती. मात्र माफी न मागितल्याने देशभरात मंगळवारी बसपाच्या वतीने निदर्शने करण्यात आली. मंगळवारी अमित शहा यांच्या वक्तव्याचा बसपाने निषेध केला. तसेच परभणी येथे आंबेडकरी अनुयायांना आंदोलनात सहभाग असलेल्या निरपराधी यांना लोकांवर लाठीचार्ज करण्यात आला. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाल्याने त्या घटनेचा सुद्धा निषेध व्यक्त केला. यावेळी अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध करीत त्यांच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आल्या. अमित शहा यांनी माफी मागितली नाही तर आक्रमक उग्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा बसपाने दिला आहे.
अरे बीएसपी आई है, बीएसपी क्या करेगी? अरे बीएसपी का नारा है बहुजन समाज पार्टीचा, महात्मा ज्योतिराव फुल्यांचा, छत्रपती शाहूजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
या देशाचे गृहमंत्री मोठा भाई अमित शहा यांनी जे संसदेत वक्तव्य केलं की आंबेडकर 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 आंबेडकर, इतना अगर भगवान का नाम लेते तो 7 जन्म तक स्वर्ग में जाते, तर असा हे जे काही त्यांनी वक्तव्य केलं तर या वक्तव्याच्या निषेधार्थ आणि नुकत्याच 10 तारखेला जे परभणी येथे जे काही घटना घडली आणि त्या निषेधार्थ मोर्चामध्ये जे आपले सोमनाथजी सूर्यवंशी हे त्यामध्ये सहभागी होते आणि ते सहभागी असताना त्यांना पोलिसांनी उचललं आणि कोठडीमध्ये, पोलीस कोठडीमध्ये त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. तो संशयास्पद नसून तो हत्या झालेली आहे आणि त्या संदर्भात आम्ही निवेदनसुद्धा दिले होतं की संबंधित जे काही पोलीस आहेत की त्याला जे जबाबदार आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करून मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करून त्यांना तात्काळ अटक करावं, परंतु अद्यापर्यंत कुठली कारवाई झालेली नाही. आणि अमित शहांनी जे काही वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या संदर्भात बहन कुमारी मायावतीजी यांनी त्यांना सांगितलं की आपले शब्द हे आपण वापस घ्या आणि देशाला आपण माफी मागा, परंतु त्यांनी अद्यापर्यंत माफी मागितली नाही आणि म्हणून बहन कुमारी मायावतीजी यांनी 23 तारखेपर्यंत त्यांना वेळ दिलेला होता आणि नंतर 23 तारखेनंतर 24 तारखेला संपूर्ण भारतामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीने तीव्र आंदोलन आणि निषेध हा व्यक्त केला जाईल. तर आज बहन मायावतीजीच्या आदेशानुसार आम्ही या amravati शहरामध्ये amravati जिल्ह्याच्या वतीने हा या ठिकाणी निदर्शने आंदोलन आम्ही सर्व या ठिकाणी करत आहोत. आणि आमची ही मागणी आहे की गृहमंत्री अमित शहा यांनी जे काही वक्तव्य केलं तर ते अपमानास्पद वक्तव्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्या ठिकाणी अपमान झालेला आहे आणि हे वक्तव्य केल्याबद्दल त्यांनी त्या ठिकाणी माफी मागावी, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन बहुजन समाज पार्टीच्या वतीनं आमच्या मार्फत छेडलं.
गृहमंत्री अमित शहा यांच्या वक्तव्याचा निषेध गावागावात केला जातोय. आंबेडकरी संघटना आक्रमक झाल्या आहेत. amravatiमध्ये बहुजन समाज पार्टीने जिल्हा कचेरीवर आंदोलन केले. अमित शहा यांनी माफी मागितली नाही तर उग्र आंदोलनाचा इशारा बसपाने दिला आहे. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.